मित्रांनो, आमच्याकडे पूर्णपणे मोफत वधू आणि वर दोघंही पूर्णपणे मोफत मिळतात, पण मात्र ते वेबसाईटवरून मिळतात, हे लक्षात ठेवा. नाहीतर तुम्ही म्हणाल की मला कॉल करून स्थळ मिळणार, तर मुळीच नाही, हे लक्षात घ्या. कारण बरेच लोक मला कॉल पण करून मोफत स्थळ मागतात, तर मी तसं देत नाही. मी कोणाचेही नंबर शेअर करत नाही, कोणाचं नाव आणि फोटो शेअर करत नाही. ते जे फ्रॉड लोकं असतात ते लोकं तसं धंदा करतात. कोणाचा फोटो शेअर करणं गुन्हा आहे, तरीसुद्धा ते लोकं सुधारणारे नाहीत. ते लोकं यूट्यूबवरती फोटो टाकतात मुलींचे, तर ते लोकं फ्रॉड आहेत एवढं लक्षात घ्या. बरंच मी कोणाची नावं घेत नाही, पण तुम्ही समजून जा म्हणजे मी कोणाबद्दल बोलतो आहे ते. हे असे व्हिडिओ दिसतील तर सांभाळून राहा, ते फक्त बिझनेस करणार, तुमचं काम काही होणार नाही. मगाशीच मला एकाने सांगितलं की नाशिकला अमुक अमुक पैसे भरले, बऱ्यापैकी मोठी रक्कम होती ती, 15,000 काहीतरी वरती घेतले असं. म्हणजे हे लोकं फक्त पैसे घेणार आणि ते काम करणार नाहीत. तर ते विषय कसा आहे, 15 नाही सॉरी, काहीतरी 18,000 का काय ते सांगितलं होते तिने, त्या बाईने, एवढे पैसे घेतले. तर हे लोकं फक्त पैसे घेणार, नंतर फोन तिने स्विच ऑफ केला असं सांगितलं त्याने. कारण कसं ते करणार, तेच काम करणार ते. तर ते तसंच असे घटना चालतात, तर ते सोडा. आमच्याकडे काय मिळतं ते बघूया आपण. Vadhuvarvarta.com, www.vadhuvarvarta.com ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती जायचं आहे. मी कसं जायचं हे व्हिडिओ मी 2 बनवलेले आहेत, ते व्हिडिओ बघा आणि मग तसं तुम्ही जा. तर याच्यामध्ये मात्र तुम्हाला थोडी मेहनत करावी लागेल, सगळंच फुकट नसतं हे लक्षात घ्या. जर मी वेबसाईटला खर्च केला आहे आणि ती वेबसाईट तुम्हाला फुकट ठेवतो, तर त्याचा हेतू काहीतरी आहे ना. कारण त्या साईटवरती लग्न जमतात पण थोडा उशीर लागेल. त्याचं कारण काय, समोरून रिझल्ट यायला वेळ लागतो. तुम्हाला लगेच हवं आहे तर तुम्ही कसं, तुम्ही बाशिंग बांधून असता आणि मग नाराज होता, तुम्हाला लगेच मिळत नाही म्हणून. तर तसं करू नका, मेहनत करा, तर तुम्हाला ते फुकटमध्ये मिळेल. आता हे कसं मिळतं ते सांगतो. तुम्ही या साईटवरती जायचं आहे, अर्ज भरायचा आहे. अर्ज भरल्यानंतर तुम्हाला संपूर्ण अर्ज व्यवस्थित भरल्यानंतर तुमचा ईमेल ID आणि पासवर्ड जो काय असतो तो मात्र सेव्ह लक्षात ठेवा. एवढं सांगतो मित्रांनो पुन्हा, कारण लोकं बरेच विसरतात, तर तसलं काय करू नका, कारण ते मला माहिती नसतं आणि मी त्या वेबसाईटला ढुंकूनही बघत नाही. का? कारण मला 1 रुपयाचा फायदा नाही त्या वेबसाईटपासून. मी त्याचा टॅक्स भरतो, मी जे काय आहे ते सगळं करतो आहे मी त्या वेबसाईटचं, समजलं ना. पण त्याच्यामधून मला फायदा नाही, त्यामुळे मी त्या साईडला बघत नाही. तर त्या साईटवरती जी स्थळं असतात त्याची खात्रीसुद्धा तुम्हीच करायची आहे, हे लक्षात घ्या. आणि त्या वेबसाईटवरती मॅसेज टाकायचा आहे, म्हणजे समोर जे स्थळ तुम्हाला आवडेल त्या स्थळाला तुम्ही डायरेक्टली मॅसेज टाकायचा आहे. उगाच कोणालाही मॅसेज टाकू नका, फुकट आहे म्हणून कोणालाही टाकत बसाल तर तसं काही करू नका. तर आणि कोणाचा मॅसेज आला तर डायरेक्ट फोन नंबर पण शेअर करू नका तुमचा. कारण काय, कारण समोरील व्यक्ती फ्रॉड पण असू शकते, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे कोणाला असं पटकन उत्तर द्यायचं नाही, हे लक्षात घ्या. कारण मॅट्रोमनीवाले पण फसवू शकतात, काही जे म्हणजे आहेत भामटे लोक, ते लोक फसवू शकतात, हे लक्षात घ्या. धोका लक्षात घ्यायचा कधी पण. ओके, बरं, आता तुम्ही मॅसेज जो केलात तो मॅसेजचं उत्तर लगेच येत नाही, कारण समोरची व्यक्ती ऑनलाईन नसते. तर ती व्यक्ती जेव्हा ऑनलाईन होणार तेव्हा तिला त्या व्यक्तीला तो मॅसेज दिसणार आणि त्या मॅसेजचं उत्तर द्यायचं की न द्यायचं ही ती व्यक्ती ठरवते, कळलं ना. आणि आता तुम्हाला एक सांगतो, मॅसेजवर तुम्ही मॅसेज बोलू शकता, कारण काय, तुमचा नंबर कोणाला दिसत नाही, तुम्ही मॅसेज हवं तेवढं चॅटिंग करू शकता. आणि जर खात्री वाटली तर तुम्ही तो एकमेकांना फोन नंबर शेअर करायचा आहे, लगेच फोन नंबर शेअर करायचा नाही, हे पुन्हा लक्षात घ्या, कळलं ना. म्हणजे मी कोणाचे फोन नंबर शेअर करत नाही, कारण मला कुठल्या गुन्ह्यात अडकायचं नाही आहे, समजलं ना. तर त्याच्यामुळे कसं वेबसाईट तुमच्यासाठी बनवली आहे त्याचा फायदा करून घ्या. जसं तुम्ही इतर ठिकाणी असता चुकीच्या ठिकाणी, ते इथे आपण लग्नासाठी असणार आहात, इतकं लक्षात घ्या आणि तुम्हाला स्थळ तिथे दिसतात. बरं, दुसरी गोष्ट, तिथे ज्या मुली आहेत त्या मुली जास्त नाही आहेत, कारण त्यांना माझ्या यूट्यूब चॅनलवरती त्यांना फुकटमध्ये स्थळं दिसतात. त्या मुलींना जर फुकटमध्ये स्थळं दिसत आहेत तर त्या मुली वेबसाईटवरती जाणार नाही आणि माझ्याच कशा दुसऱ्या कुठल्याही वेबसाईटवरती जाणार नाही. आता मगाशी अजून एका व्यक्तीने काय सांगितलं की कोणाला तरी फोन लावला तर त्या व्यक्तीने सांगितलं माझं लग्न झालं आणि त्यांनी बायोडाटा काढला नाही अजून. म्हणजे बघा, म्हणजे ते लोकं काय करतात, बरेच मॅट्रिमोनी असे आहेत ते बायोडाटा काढत नाहीत, ते तसंच ठेवून देतात, समजलं ना. मग ते याची पण विचार करा. इथे कसं आहे, इथे मी तुम्हाला काय सांगतो, तुमचा बायोडाटा तुम्ही काढू शकता, इथे काढायचं काय टेन्शन नाही, तुमचं पासवर्ड तुम्ही लक्षात ठेवा, तुमचा बायोडाटा तुम्ही काढून टाकू शकता. इथे सगळ्या सोयी केलेल्या आहेत, कळलं ना. तर त्याच्यामुळे ते काळजी घ्या, आपलं लग्न जमलं की लगेच आपला बायोडाटा काढून टाकायचा आहे, हे लक्षात ठेवा. तर कारण मी इथे सगळी सेवा देऊ शकत नाही, कारण फ्री ठेवली आहे साईड. ओके, त्याचा फायदा घ्या योग्य. आणि जर तुम्हाला ती वेबसाईट आवडली किंवा तुम्हाला वाटलं की बाबा हा हे चांगलं काम केलं आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता, इतर लोकांना मदत करा, जेणेकरून तुम्हाला अजून स्थळं येतील, कुठून ना कुठून स्थळं येतील. तुम्ही हा व्हिडिओ शेअर केला आणि तुमचा जर वेबसाईटवर बायोडाटा असेल तर तुम्हाला कुठून ना कुठून असे स्थळं येतील आणि ते तुम्हाला सिलेक्ट करतील, बरोबर असं. पण इथे वाट बघत राहण्यापेक्षा तुम्हाला अजून एक आयडिया सांगतो.
आता त्या साईडवरती मुली जात नाहीत, मुली फार कमी स्थळ आहेत. कारण काय? कारण मुलींना इथे म्हणजे मी जो यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलवरती जे लोक जाहिरात देतात त्यांचे नंबर मी डायरेक्टली शो करतो आहे. आता इथे जर मुलींना स्थळं डायरेक्ट भेटत आहेत फोन नंबरसहित, तर त्या यूट्यूब वेबसाईटवरती का जाणार आहेत? वेबसाईटवरती जात नाहीत, ते यूट्यूबवरतीच बघतात. म्हणजे कळलं ना? म्हणजे याचा अर्थ काय की यूट्यूबवरती सुद्धा मी फ्री करून ठेवलं आहे का, लोकांची लग्न पटपट व्हावीत म्हणून. आता काही लोकं माझी बदनामी करतायत, कारण ते करणार, कारण त्यांचे जळफळाट होतं दुसरीकडे कुठेतरी त्यांनी नको ते धंदे केलेत आणि माझ्याकडे येऊन माझ्यावर राग काढणार ते लोकं. समजलं ना? आता इतर लोकांप्रमाणे मला पण ठरवणार ते लोकं. मग त्यामुळे कसं तुम्ही तिकडे लक्ष देऊ नका, तुम्ही तुमचं कसं सोनं करता येईल याचा विचार करा. बरेच लोकं शिक्षणाने शिकतात पण त्यांचा मेंदू तिथे हँग होतो. कुठे? जिथे आपलं काम होत नाही, नाही झालं की मग त्यांचा जळफळाट होतो आणि मग ते लोकं काय करतात, चुकीचं वर्तन करू लागतात. समजलं ना? याला पागलपण म्हणतात. म्हणजे कसं ते लोकं थोडं मानसिक संतुलन बिघडतं त्यांचं असं. मग अशा गोष्टी असतात, ते बिथरलेल्या लोकांकडे बघायचं नाही आपण. आपण आपलं काम करायचं आहे. जर तुम्ही प्रामाणिकपणे मेहनत केलात तर खूप काही होतं. दुसरी गोष्ट, यूट्यूबवरती तुम्हाला व्हिडिओ दिसतात तो भाग वेगळाच, पण जर तुम्ही स्वतःची जाहिरात जर तुम्ही केली, स्वतःचा व्हिडिओ बनवून दिलात तुम्ही, त्याच्यामध्ये नाव नसतं, आम्ही नाव शो करत नाही, कोणाचा फोटो दाखवत नाही आम्ही, कळलं ना? आम्ही डायरेक्ट नंबर तुमचा शेअर करणार आणि तुमची माहिती संपूर्ण शेअर करणार, फक्त नाव गुप्त ठेवणार. का? कारण गुप्तता आम्ही ठेवतो, आमचं हेच एक वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे कसं लोकं आम्हाला मानतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही जो व्हिडिओ बनवतो त्याच्यात कुठलाही कट लावत नाही. समोरील व्यक्ती आमच्याशी चर्चा करताना तसा व्हिडिओ असतो, जेणेकरून समोरच्या व्यक्तीची खात्री होते की हे स्थळ खरं आहे आणि खात्री फक्त आमच्याकडे मिळू शकते, बाकी सगळीकडे लबाडी चालते, हे लक्षात ठेवा. ज्यांना पटतंय त्याने शेअर करा, नाही पटत त्याने असं काही नाही, तुम्ही तुमचं जे काम आहे तसंच चालू ठेवा. बरं, जर तुम्ही जाहिरात दिलात तर काय होतं, तुम्हाला लोकं बघतात, भरपूर लोकं बघणार तुम्हाला, आणि भरपूर लोकं बघून त्यातले काही लोकं तुम्हाला कॉल करणार. उदाहरणार्थ आता समजा एखादा मुलगा आहे, त्याने जाहिरात दिली तर मुलींना पण लग्न करायचं असतं, जशी मुलांना गरज आहे तशी मुलींना पण गरज आहे, उलट मुलींना जास्त गरज आहे लग्नाची. मग त्या मुली बघतात आणि मुली बघतात आणि त्या मुली तुम्हाला डायरेक्टली तुमच्या नंबरवरती कॉल करू शकतात, मुलीचे नातेवाईक म्हणा किंवा कोण, असं प्रत्येकाला गरज आहे. त्यामुळे असं समजू नका की मुलगीने जाहिरात दिली पाहिजे किंवा मुलाने जाहिरात दिली पाहिजे, असं काही नाही. बघणारे लोकं खूप आहेत, तर त्याच्यामुळे कसं समोरील रिझल्ट खूप छान येतो. म्हणजे जर तुम्ही जाहिरात दिलात, तुमचा नंबर दिसत असल्यामुळे लोकं समोरून कॉल करणारच. आता समजा समजा आपण मानूया की 1000 लोकांनी जाहिरात बघितली आणि सोडून दिली, पण बाकीचे लोक कॉल करणार, सगळेच लोक कॉल करत नाहीत, कळलं ना? एवढं लक्षात घ्या. सगळ्यांना मी असं लहान मुलासारखं सांगू शकत नाही. मी ज्यांना पटतं त्यांनी घ्यायचं, बाकीच्यांनी मला त्रास देऊ नका, मला कॉल करू नका. मी मुद्दाम कॉल नंबर माझा इथे टाकलेला नाही आहे, पण बाकीचे जे व्हिडिओ आहेत तिथे मी माझा संपर्क नाविलाजाने टाकतो. मला नको आहेत वायफळ कॉल, मला खूप येत आहेत, ते मला नको आहेत, म्हणून मी माझा नंबर टाकत नाही. कशाला? कारण मी फेमस झालो आहे, मी पूर्ण महाराष्ट्र मला बघतो आहे आणि सगळे लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या सगळ्या वेगवेगळ्या सांगत असतात आणि तेवढं कॉल मला नको आहेत. मला माझं जे व्हिडिओ बनवायचे आहेत तेवढेच मला काम भेटलं, बस झालं, मला जास्त काम नको आहे असं. तर त्याच्यामुळे मला नंबर इथे मी दिलेला नाही आहे, पण बाकीच्या सगळ्या व्हिडिओंवर मी माझा नंबर दिलेला आहे. जाहिरातीसाठी जो माझा नंबर आहे तो माझा नंबर. ओके, ठीक आहे. आता हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फ्री काय काय आहे? एक तर वेबसाईट फ्री आहे, पूर्णपणे फ्री आहे, आणि दुसरं म्हणजे यूट्यूब चॅनलवरती जे डायरेक्ट फोन नंबर भेटतात ते फ्री आहेत, म्हणजे माझ्याकडे मोफत आहे, हे लक्षात घ्या. तुम्हाला ज्यांना पटलं आहे ते शेअर करू शकतात, उगाच सगळ्यांनी शेअर करायला पाहिजे असं नाही आहे, कारण बाकीचे पण मार्केटमध्ये चालले पाहिजे लोकं, त्यांना पण पोट आहे, त्यांना पण जगू द्या, असं काही नाही. पण मला कसं, मला शेअर का करा की मी काहीतरी वेगळं करतो आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तरच शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझ्या प्रत्येक व्हिडिओला मी माझा फोटो लावलेला आहे, चेहरा लावलेला आहे, तो लक्षात ठेवा. माझं नाव अमोल गावडे हे लक्षात ठेवा, नाव लक्षात ठेवा आणि माझा चेहरा लक्षात ठेवा. जर कोणी फोन केला अमोल गावड्यांचा माणूस म्हणून तर सावध राहा, कारण माझा माणूस कोणी नाही आहे, कुठेही नाही आहे, हे लक्षात ठेवा आणि सुरक्षित राहा. धन्यवाद. आवडला तर शेअर करा, लाईक बीक करू शकता, तुम्हाला काय पाहिजे ते करा तुम्ही. जर नाही आवडला तर खाली कमेंट करा, काही हरकत नाही, मला चालतं. चुकीची कमेंट असेल तरी मी स्वीकारणार आहे, मी कोणाला ते ओढून लावणार नाही. धन्यवाद.